ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवतेज माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महिला आघाडी संघटनेच्या वतीनं वारकऱ्यांना प्रसाद वाटप. आज आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर नंदवाळ येथे जाणारा मार्ग पायी चालणारे विठ्ठल भक्त व वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून गेला होता. विठ्ठल नामाचा गजर करत दिंडी रथ पुढे सरकत होते. याच मार्गावर राधानगरी रोड रावजी मंगल कार्यालय येथे शिवतेज माहिती अधिकार पत्रकार संरक्षण आणि महिला आघाडी संघटनेच्या वतीनं भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आले. अनेक भाविकांनी याचा लाभ घेतला. यावेळी जिल्हा अध्यक्ष श्री शिवाजीराव गिरी गोसावी, अरविंद पाटील उपाध्यक्ष, संतोष तोडकर उपाध्यक्ष, दिलीपराव कोळी सचिव, सुनील कांबळे कार्यालय प्रमुख, पत्रकार प्रदीप जाधव तसेच सदस्य महादेव सुतार, गीता पडळकर, कल्पना बडकस, इंदुमती साळे, संगीता सकटे हे उपस्थित होते. तसेच यावेळी शिवतेज आघाडी संघटना ही लोकसेवा, पत्रकार तसेच महिलांच्यावरील अन्यायाविरुद्ध नेहमीच कार्य करत राहील, अशी ग्वाही जिल्हा अध्यक्ष गिरी गोसावी यांनी दिली. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.